नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे झणझणीत पिठलं आणि भाकरी. भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत, आता फक्त पिठलं करायचं आहे. तर चला मग आपण काय काय लागतंय बघून घेऊ. हे आहे कांदा, हे हिरवी मिरची आणि लसूण मी वाटून घेतलेला आहे, आणि हे कोथिंबीर आणि तेल. चला गॅसवर ठेवले मी कढई आता गरम करायला. चला तर मग आता पिठलं कसं करायचं ते पाहूया. आता कढई गरम झालेली आहे, याच्यात तेल टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे. आता याच्यात आपण आणखी थोडंसं तेल टाकू दे, मग मोहरी टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण टाकूया याच्यात मोहरी. मोहरी तडतडायला लागली आहे, आता आपण जिरे टाकून घेऊया. मोहरी तडतड लागली आता, आता जिरे टाकून घेऊया. हे पहा जिरे, जिरे लवकर लाल होतात म्हणून जिरे नंतर टाकायचं आपण. आता याच्यात कांदा टाकून घेऊया. कांदा लालसर होऊ द्यायचा आपण, नंतर हिरवी मिरची वाटलेली टाकून घेऊया. हे बघा आपला कांदा आता लालसर झालेला आहे. आता याच्यात आपण हे वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेऊया. हे कच्च्याच वाटल्यात मिरच्या मी, म्हणून तळून घ्यायचं आधी फोडणीत टाकून. मस्त झणझणीत पिठलं भाकरी, संध्याकाळचा बेत खूप छान लागतो. हा हे पण आपली आता मिरची पण आता गरम झालेलं आहे. मिरचीचं कच्चं असलेलं हे गेलं ना मग झालं. आपण याच्यात कोथिंबीर टाकूया. आता ही हिरवी मिरची कोथिंबीर छान तळलेला आहे. आता आपण याच्यात हळद टाकून घेऊया. हळद, परत मीठ, मिरची वाटते वेळेस थोडंसं मीठ टाकलंय मी, त्याच्यानुसार मीठ टाकायचं. हे पहा छान तळले फोडणी. आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊया.
हे बघा, आदन टाकून घेतलेलं आहे मी आता. आता ह्याला उकळी येऊ द्यायचं, मग नंतर बेसनचं पीठ टाकून कालवून घेऊया. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या आता. आता आपण याच्यात बेसन टाकून हे थोडं थोडंसं बेसन टाकायचं आणि असं हलवत राहायचं. आप कन्सिस्टन्सी कशी पाहिजे तशी ठेवायचं. पातळ ठेवायचं असलं तर पीठ कमी टाकायचं, घट्ट करायचं असले तर मग जास्त पीठ टाकायचं. आणि हे गोळे असं व्यवस्थित फोडून घ्यायचं. हे बघा, आता झाले माझं सर्व पीठ टाकून. हे मला अशाच पद्धतीचं पाहिजे. आता शिजल्यानंतर थोडं घट्ट होतं आणखी. आता हे सर्व गोळे व्यवस्थित फोडून घ्यायचं, बारीक गॅस करून असं फोडून घ्यायचं सर्व गोळे. आता हे बेसनचे सर्व गोळे फोडून झालेले आहेत. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकूया. हे पहा किती सुंदर दिसतंय, चवीला पण खूप छान लागतं हिरव्या मिरचीचं पिठलं आणि भाकरी. आता हे आपण शिजायला ठेवूया आणखीन 5 मिनिट झाकून. चला, आपलं झालेलं आहे पिठलं भाकरी. चला आपण वाढून घेऊया आता. हे पहा, छान छान पिठलं. सोबत कांदा, लोणचं आणि दही. आणि भाकरी. हे बघा, संध्याकाळचा बेत खूप छान. दुपारी पण करू शकता आपण कधीही. आणि हे हिरवी मिरचीचा ठेचा. हे पहा किती छान जेवण आहे. वैदेही, कसं झालंय बघ पिठलं. हे पहा, छान छान पिठलं.
खूप छान.
चला तर फ्रेंड्स, तुम्ही पण पिठलं भाकरी अशा ह्या पद्धतीनं करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसं झाले आणि सबस्क्राईब पण करा आणि पिठलं भाकरीची मस्त मजा घ्या.